हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? महाराष्ट्राची S M L आलेली आहे, म्हणजेच तुमची स्टेट मेरिट लिस्ट आलेली आहे. तर लास्ट व्हिडिओमध्ये आपण एम बी बी एस गव्हर्नमेंटच्या कट ऑफबद्दल डिस्कस केलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत? महाराष्ट्रामध्ये सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेटचा दोन हजार पंचवीसचा category wise expected cut off काय येणार आहे आपण ते पाहणार आहोत. आणि मुलांना आणि मुलींना एस एम एल काय राहू शकते शेवटच्या राऊंडपर्यंत, जेणेकरून त्यांना M B B S private महाराष्ट्रामध्ये भेटेल, आपण ते पाहणार आहोत. यानंतर नवीन कॉलेजचे काही अपडेट आहेत का आपण ते देखील पाहू. आणि सीट मॅट्रिक्स तर आलेला आहे, तर सीट्स किती आहेत कॅटेगरी वाईज आपण ते पाहणार आहोत. आणि कोणत्या विद्यार्थ्यांना वेट करायचा आहे महाराष्ट्रामध्ये एम बी बी एस साठी की बी एम एस करायचं आहे ते देखील मी तुम्हाला सांगेल. आणि शेवटचं सांगतो आत्ताच, बी एम एस आणि बी एच एम एस साठी खूप विद्यार्थी आहेत, तर कट ऑफ साठी काय आहे, कट ऑफ काय येईल लक्षात, आता स्टेप बाय स्टेप पाहू. सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? महाराष्ट्राची एस एम एल आलेली आहे. M B B S government private दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येणार आहे लास्ट राऊंड पर्यंत आपण ते पाहणार आहोत. यानंतर एस एम एल देखील पाहू, नवीन कॉलेजचे अपडेट देखील पाहू. यानंतर प्रायव्हेट कॉलेजला किती सीट्स आहेत, किती कॉलेजेस आहेत आपण ते देखील पाहू. आणि आय क्यूचे ऑप्शन कोणत्या विद्यार्थ्यांनी टाकायचे आहेत, काय करायचं आहे, फीसचं काय आहे ते थोडक्यात सांगेल मी तुम्हाला. आणि बी एम एस बी एच एम एसच्या विद्यार्थ्यांना एस एम एल काय आहे, कट ऑफ काय आहे ते थोडक्यात मी तुम्हाला शेअर करेल शेवटी. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? दोन हजार पंचवीस साठी ऑल विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन किती झालेले आहे? साठ हजार एकवीस साठ हजार एकवीस विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन झालेले आहे. यामध्ये बीपीटीएच्या विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन नाहीये, तर सर्व विद्यार्थ्यांची लिस्ट ही परत कंबाईन लागेल. एस एम एल काही चेंज होणार नाहीये तुमची. आलं लक्षात? समजलं? सो गाईज, ग्रुप ए चा शेड्यूल आलेला आहे, आपण ते पाहू. ओके, ऑप्शन फॉर्म हे सुरू झालेले आहेत ग्रुप ए चे, फक्त आणि फक्त ग्रुप ए चेच ऑप्शन फॉर्म सुरू झालेले आहेत. ग्रुप बी आणि ग्रुप सी चा टाइम टेबल हा नंतर येईल, आत्ताच क्लिअर करतो तुम्हाला. ज्यामुळे जे विद्यार्थी बी एम एस बी एच एम एस किंवा बीपीटीएस साठी आहेत त्यांनी वेट करायचा आहे नेक्स्ट अपडेटसाठी. ओके, सो गाईज, चॉईस फिलिंगची डेट्स काय आहेत आपण ते पाहू. ऑप्शन फॉर्म हे सुरू झालेले आहेत, आता सांगतो तुम्हाला. ओके, आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस संध्याकाळी अकरा पर्यंत तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरायचे आहेत एमबीबीएस आणि बीडीएस साठी. जे विद्यार्थी इंटरेस्टेड आहेत अशाच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायचा, उगाच टाइमपास करायचा नाही, क्लिअरली सांगतो तुम्हाला मी. म्हणजे स्कोअर तर तुम्हाला मी सांगितलेला आहे, त्याच्या वरी जर तुमचा स्कोअर असेल तर शंभर टक्के विचार करा, किंवा दोनशे किंवा तीनशे किंवा तुमचे चारशे मार्क असतील S C S T category सोडून आणि तुम्हाला एमबीबीएस पाहिजे असेल तर बिलकुल चान्सेस नाही आहेत I Q शिवाय. ओके, यानंतर रिझल्ट हा तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला इव्हनिंग पर्यंत भेटून जाईल एमबीबीएस बीडीएस च्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेला आहे सर्व विद्यार्थ्यांचे. आणि आता सांगतो, पहिल्या किंवा दुसऱ्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटेल सर्व सीट्स फुल होतात एमबीबीएस गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटसाठी. ओके, यानंतर पुढचं काय आहे, ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना चौदा ऑगस्ट रोजी दोन हजार पंचवीस ला ऍडमिशनला जायचं आहे. बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख आहे. या डेटमध्ये तुम्ही कधीही जाऊ शकता. साडेपाच पर्यंत तुम्हाला जायचं आहे. बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस साठी शेवटची तारीख आहे तुम्हाला ऍडमिशन घेण्यासाठी. जरी तुम्ही रिटेन्शन फॉर्म भरायचा नाही, तुम्हाला जर दुसऱ्या राऊंडला थांबायचा असेल तर, कॉलेज भेटला असेल तर, आवडीचं कॉलेज भेटला असेल तर ऍडमिशन कन्फर्म करा. आणि पहिल्या राऊंडला फ्री एक्झिट आहे. जर कॉलेज नाही आवडलं तर सोडून द्या, काय अडचण नाही. ओके, यानंतर पुढचं पहा, महाराष्ट्रामध्ये एमबीबीएस सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेट दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड cut off काय आहे तिसऱ्या राऊंड पर्यंत आपण ते पाहणार आहोत. आणि एस एम एल काय आहे, एक्सपेक्टेड cut off काय राहू शकतो तिसऱ्या राऊंड पर्यंत एस एम एल वाईज. आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप पहा. काही ओपन साठी चारशे बहात्तर, ओपन साठी चारशे बहात्तर, private MBBS private. Okay, MBBS दोन हजार पंचवीस M B B S private expected cut off आपण पाहत आहोत कॅटेगरी वाईज थर्ड राऊंड पर्यंत. थर्ड राऊंड पर्यंत हा विद्यार्थी लागू शकतो कॅटेगरी वाईज. ओके, ओपन साठी चारशे बहात्तर, एस सी कॅटेगरी चारशे पंधरा, एस टी तीनशे वीस, व्हीजे कॅटेगरी चारशे पंचावन्न, एन टी वन चारशे चाळीस, एन टी टू चारशे बहात्तर, एन टी थ्री चारशे चौऱ्याहत्तर, ओबीसी ऑब्लिक एसबीसी चारशे बहात्तर, एसईबीसी चारशे बहात्तर आणि ईडब्ल्यू एस चारशे सत्तर. हा एमबीबीएस सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेटचा महाराष्ट्रामधला दोन हजार पंचवीसचा शेवटच्या राऊंड पर्यंतचा एक्सपेक्टेड cut off आहे. म्हणजे इथपर्यंत विद्यार्थी लागू शकतात. आलं लक्षात? समजलं? यानंतर पुढचं पहा काय, एमबीबीएस प्रायव्हेट दोन हजार पंचवीस एक्सपेक्टेड कॅटेगरी वाईज रँक. आता कॅटेगरी वाईज रँक काय आहे ते पहा तुम्ही. ओके, आता तुमची एस एम एल आलेली आहे, तुम्ही एस एम एल पाहिलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांची एस एम एल म्हणजे एक्झाम्पल मध्ये सांगतो तुम्हाला, समजा एस सी कॅटेगरीचा एक विद्यार्थी आहे, एस सी, त्याचा नावाच्या पुढे एस सी डॅश चाळीस हे आला असेल तर त्याची कॅटेगरी एस एम एल जी आहे त्याच्यावरती त्याला समजेल की त्याच्या विद्यार्थी किती आहे त्या कॅटेगरीचे. तर एस सी चाळीस हा विद्यार्थ्याला एमबीबीएस गव्हर्नमेंट तर भेटेलच. आलं लक्षात? असंच एक्झाम्पल आहे एस टी डॅश पन्नास, ओबीसी डॅश एकशे चाळीस, ओबीसी कॅटेगरीच्या पुढे कॅटेगरी म्हणजे ओबीसी डॅश एकशे चाळीस किंवा कॅटेगरी डॅश तुमचा स्कोर म्हणजे तुमचा जे काय नंबर असेल तो तुमचा कॅटेगरी एस एम एल असेल, म्हणजेच कॅटेगरी रँक असेल. यावरून तुम्हाला काय समजेल, तुमच्या वरी तुमच्या कॅटेगरीचे किती विद्यार्थी आहेत आणि तुम्हाला भेटेल का नाही, तुमचे चान्सेस काय आहेत M B B S, B M S, B H M S, B P T H, B D S जे काय असेल कोर्सेस, त्या कोर्सेससाठी. आलं लक्षात? समजलं? यानंतर आता आपण काय पाहणार आहोत, S M L. S M L पाहणार आहोत मुलांसाठी आणि मुलींसाठी काय आहे एमबीबीएस प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्नमेंटसाठी. ओके, सो गाईज ओपनसाठी मुलांना सात हजार एकशे नऊ आतले जे विद्यार्थी असतील त्यांना चान्सेस आहेत एमबीबीएस प्रायव्हेट भेटण्याचे. ओके, मुलं आणि मुलींना सात हजार एकोणसाठ, सात हजार एकोणसाठच्या आतल्या मुली. ओके, यानंतर एस सी कॅटेगरी आठशे एकोणनव्वद, आठशे एकोणनव्वदच्या आतले मुलं मुली मुलं आणि मुली आठशे त्रेपन्नच्या आतल्या. ओके, यानंतर एस टी कॅटेगरी चारशे बासष्ट आणि एस टी कॅटेगरी चारशे एकोणसाठ ही एस एम एल आहे बरं का, S M L not a score. Okay, यानंतर विजय कॅटेगरी एकशे शहाऐंशीच्या आतले आणि मुली दोनशे तीन. ओके, यानंतर एन टी वन मुलं एकशे चोपन्नच्या आतले आणि मुली एकशे छप्पनच्या आतल्या. आता हे का असेल ते तुम्हाला मी खाली सांगेल. ओके, यानंतर एन टी टू दोनशे अठ्ठ्याऐंशी तुमची एस एम एल आणि दोनशे नव्वद तुमची एस एम एल मुलींसाठी. आणि ही कॅटेगरी एस एम एल आहे बरं का, not a plain S M L. Plain S M L तुमची नंबर प्रमाणे वेगळी झाली आणि कॅटेगरी एस एम एल ही वेगळी झाली. तर आपण कॅटेगरी एस एम एल चं डिस्कस करत आहोत. ओके, यानंतर एन टी थ्री दोनशे एकोणपन्नासच्या आतले आणि मुली दोनशे एकावन्नच्या आतल्या. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी दोन हजार एकशे अठ्ठ्याण्णवच्या आतले, दोन हजार एकशे अठ्ठ्याण्णवच्या आतले आणि मुली दोन हजार एकशे शहाऐंशीच्या आतल्या. ओके, यानंतर एसईबीसी नऊशे नव्याण्णवच्या आत आणि मुली नऊशे एक्क्याण्णवच्या आत. आलं लक्षात? आता आपण काय डिस्कस केलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये एस एम एल काय राहू शकतो एमबीबीएस सेमी गव्हर्नमेंट आणि म्हणजेच प्रायव्हेटसाठी. आलं लक्षात? मुलांसाठी आणि मुलींसाठी. ओके, यानंतर पुढचं पहा note, third round expected S M L राहील घ्यायचा. आपण जी डिस्कस केलेली आहे तिसऱ्या राऊंड पर्यंत एक्सपेक्टेड आहे. आता सिच्युएशन मध्ये कट ऑफ खाली वर येईल, आता सांगतो तुम्हाला, हा फायनल कट ऑफ नाहीये, तुमचे चान्सेस आहेत, तुम्ही होप्स ठेवू शकता या पिरियडमध्ये, कन्फर्मेशन नाहीये, सिच्युएशन मध्ये काही होऊ शकतं, सिच्युएशन मध्ये काही होतं, काउन्सिलिंग ही सिच्युएशन वरती डिपेंडिंग राहते, खाली वरी होतच राहणार. ओके, यानंतर एक पुढचं पहा, M B B S private semi government seat matrix तर आलेला आहे, सर्व विद्यार्थ्यांनी सीट मॅट्रिक्स पाहिलेला आहे. तर थोडक्यात सांगतो सीट्स किती आहेत, त्यानुसार तुम्हाला समजेल आपल्याला काय करायचं आहे. Okay, so guys M B B S private साठी तेवीस कॉलेजेस आहेत. ओके, यामधले एक मायनॉरिटीचं कॉलेज आहे, त्या ठिकाणी दीडशे सीट्स आहेत आणि पालघरचं वेदांता कॉलेज आहे, पालघरचं वेदांता कॉलेज आहे, त्या ठिकाणी अठरा लाख फीस आहे, तर त्या ठिकाणी एकशे पन्नास सीट्स आहेत, याचा विचार कोणी करणार नाही, जर बजेट असेल तर तुम्ही करू शकता. यानंतर I Q साठी I institute कोट्यासाठी चारशे सत्याऐंशी जागा देण्यात आलेल्या आहेत या तेवीस कॉलेजेसमध्ये. आलं लक्षात? समजलं? आता स्टेप बाय स्टेप पहा. सो गाईज, मुलांसाठी ओपनच्या मुलांसाठी एक साधारणतः एक हजार एकशे त्र्याण्णव जागा आहेत आणि मुलींसाठी पाचशे अकरा ओपन. एस सीच्या मुलांसाठी एकशे एकोणचाळीसच जागा आहेत प्रायव्हेट एमबीबीएस साठी आणि मुलींसाठी फक्त आणि फक्त साठ जागा. ओके, यानंतर एस टी कॅटेगरीच्या मुलांना पंच्याहत्तर जागा आहेत, मुलींना बत्तीस जागा आहेत एमबीबीएस प्रायव्हेट साठी. विजय कॅटेगरी बत्तीस जागा मुलांसाठी, मुलींसाठी चौदा जागा आहेत. ओके, एन टी वन मुलांसाठी सत्तावीस जागा आहेत, मुलींसाठी अकरा जागा आहेत. एन टी टू मुलांसाठी अडोतीस जागा आहेत, मुलींसाठी सोळा जागा आहेत फक्त. एन टी थ्री मुलांसाठी बावीस जागा आहेत, मुलींसाठी फक्त नऊ जागा आहेत गाईज, आता सांगू तुम्हाला. ओके, त्यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी दोनशे चार जागा आहेत मुलांसाठी, मुलींसाठी अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. यानंतर ई डब्ल्यू एसईबीसी एकशे त्र्याऐंशी मुलांसाठी जागा आहेत आणि मुलींसाठी अठ्ठ्याहत्तर जागा आहेत. आपण काय डिस्कस केलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये सेमी गव्हर्नमेंट म्हणजे प्रायव्हेट एमबीबीएस साठी किती सीट्स आहेत कॅटेगरी वाईज आणि मुलांना आणि मुलींना ते पाहिलेलं आहे. ओके, यानंतर काही नोट्स आहेत चार, त्या क्लिअर करतो, त्याच्यानुसार तुम्हाला समजेल काय करायचंय पुढे. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, V J N T one, N T two, N T थ्रीच्या विद्यार्थ्यांना सीट्स खूप कमी आहेत, मुलं असतील किंवा मुली असतील तर त्यांना विचार करायचा आहे तुम्हाला काय करायचं आहे. म्हणजे काय करायचं आहे, तुम्ही अगोदर तुमची एस एम एल पहा, कॅटेगरी एस एम एल बरं का, कॅटेगरी एस एम एल पहा. जर तुम्ही त्यात असताल तर ओके, वेट करा एमबीबीएस साठी, नसाल तर तुम्ही अदर स्टेट एमबीबीएस साठी प्रयत्न करा किंवा बीएमएस गव्हर्नमेंट साठी प्रयत्न करा. Simple, straight forward. Okay, यानंतर पुढचं पहा, आयक्यूच्या विद्यार्थ्यांना काय करायचं आहे. सो गाईज तुम्ही अगोदर फीस पहा, पहिल्यांदा तुम्ही फीस पहा, त्यानंतर डिसिजन घ्या. कारण की आयक्यू न जर विचार करत असतात एमबीबीएस घेण्यासाठी तर कोटीच्या वरी बजेट जाईल तुम्हाला. तर तुम्हाला ट्राय करायचं असेल तर तुम्ही करू शकता बजेट वगैरे. आणि कसं आहे, पहिला राऊंड आहे, तुम्ही ट्राय करा, काहीच काय प्रॉब्लेम नाही. जर तुम्हाला आवडीचं कॉलेज भेटलं तर आयक्यू न घ्या, नाही भेटलं तर फ्री एक्झिट घ्या, काय अडचण नाही तुमच्या मनाने. ओके, यानं पण तुम्ही विचार करा, तुम्ही अदर स्टेटचा देखील तेलंगणा, कर्नाटका, तमिळनाडू, एमपी, युपी जे तुम्हाला बजेट परवडेल साठ सत्तर ऐंशी लाख जाईल. ओके, यानंतर समजा तुम्हाला ऍडमिशनचं ऑप्शन तुम्हाला आहे, तुम्ही घेऊ शकता, नाही तर सोडू शकता, फ्री एक्झिट आहे पहिल्या राऊंडला. ओके, त्यानंतर पुढचं पहा, if I Q pay not. आता जर तुम्ही आय क्यूचं पेमेंट केलं नसेल रजिस्ट्रेशन करते वेळी सहा हजाराचं, तर काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही ऑप्शन फॉर्म भरताना तुम्ही उरलेले पाच हजाराचं पेमेंट करू शकता. ऑप्शन येतं तुम्हाला त्या ठिकाणी, मेकअप पेमेंट ऑप्शन येतं, त्या ठिकाणी पेमेंट करा पाच हजाराचं. जर तुम्ही I Q साठी पेमेंट केलं नसेल अगोदर रजिस्ट्रेशन करताना, तर यावेळेस तुम्ही आय क्यूचे ऑप्शन टाकायचे डिसिजन घेतला असेल, एमबीबीएस बीएमएस काही असेल तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही आय क्यूचं पाच हजाराचं ऑप्शन क्लिक करून पेमेंट करू शकता. ओके, यानंतर पुढचं पाच शेवटचं गाईज, बीएमएस बीएचएमएस चे जे विद्यार्थी आहेत, बीएमएस बीएचएमएस साठी जे विद्यार्थी वेट करत आहेत त्या विद्यार्थ्यांना एक रिक्वेस्ट आहे, प्लीज गाईज वेट करा. तुमच्या रेंजमधले खूप विद्यार्थी आहेत, तर एस एम एल स्कोर काढण्यासाठी थोडासा वेळ लागेल. तर एक साधारणतः तुम्हाला तुमचा टाइम टेबल येण्याच्या अगोदर तुम्हाला सर्व भेटेल. तर पुढचे अपडेट तुम्हाला S M S M L असेल किंवा कट ऑफ असेल बीएमएस बीएचएमएस बद्दलच भेटेल. आलं लक्षात?
आणि I Q साठी ऑल इंडिया रँक ही इम्पॉर्टंट राहील, तर आय गेल्या वर्षीची ऑल इंडिया रँक चेक करा आणि यानंतर डिसिजन घ्या आपल्याला काय करायचं आहे, कोणते ऑप्शन टाकायचे आहे. बजेटप्रमाणेच ऑप्शन टाका. ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. आणि इनकेस काय विचारायचं असेल तर तुमची स्टेट मेरिट म्हणजे एस एम एल टाका, तुमची ऑल इंडिया रँक टाका, तुमची कॅटेगरी रँक टाका, तुमची, अ, तुम-, तुम्हाला काय करायचं आहे ते टाका. मी तुम्हाला सांगेल तुमचे चान्सेस आहेत का नाही, तुम्हाला वेट करायचं आहे का नाही, नाही तर अदर स्टेटला विचार करायचा का नाही तुम्हाला लक्षात. आणि ज्या विद्यार्थ्यांनी आणखीन काउन्सिलिंग जॉईन केली नाही कुठलीही, आपल्या काउन्सिलिंगचे ऍडमिशन सुरू आहे, डिसेंबरपर्यंत ही काउन्सिलिंग चालेल. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर काउन्सिलिंगला ऍडमिशन घ्या. पर्सनली मी तुम्हाला सर्व ऑप्शन टाकून देईल डिस्कस करून. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.